VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात 21 ते 25 जुलै 2025 या कालावधीत होणारे कामगार ओळखपत्र वाटप प्रशासनाने तांत्रिक कारणांमुळे रद्द केले. यामुळे ग्रामीण भागातून आलेल्या महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेषतः खांडबारा, विसरवाडी, चिंचपाडा आणि इतर ग्रामीण भागामधून आलेल्या महिलांनी काल रात्रीपासून तहसीलदार कार्यालयाबाहेर गर्दी केली होती. मात्र सकाळी त्यांना वाटप रद्द झाल्याचे कळविण्यात आले. अनेक महिला रात्री 10 वाजेपासूनच ओळखपत्र मिळण्याच्या आशेने रात्रभर थांबल्या होत्या. सकाळी वाटप रद्द झाल्याचे समजताच त्यांचा संयम सुटला आणि त्यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकारामुळे ग्रामीण भागातून आलेल्या महिलांना मोठा मनस्ताप आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागला. प्रशासनाने वेळेत माहिती न दिल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाल्याचे महिलांचे म्हणणे आहे. या घटनेची माहिती मिळताच आदिवासी सहकारी साखर कारखाना संचालक आणि राष्ट्रवादी अजित पवार गट नेते भरत माणिकराव गावित यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महिलांची आणि प्रशासनाची अडचण समजून घेतली. ग्रामीण भागातून आलेल्या महिलांसाठी त्यांनी पाण्याची व्यवस्था केली. भरत गावित यांनी कामगार कल्याणकारी मंडळाच्या वरिष्ठ अधिकारी आणि तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यासोबत चर्चा केली. तहसीलदार कार्यालयात महिलांना पुन्हा येण्याची गरज पडणार नाही, असे आश्वासन त्यांनी दिले. ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या गावाजवळच ओळखपत्र आणि कार्ड वाटप केले जाईल, असे भरत माणिकराव गावित यांनी सांगितले.
ठेकेदाराला सूचना कोली की बा ओल्या महिला भगिनी त्या बोहना व्यवस्था नाही है, त्यान केस बोहात कोई पाया दी है, केस मंडप टाक व्यवस्था को पासे वाटतू हेंकी माहिती त्या लाख्यो, पेन तो नाही मा मान्यो, त्या लिदे मा पावरा माई बंद कोलो है. शेवटी भगिनीन त्रास नाही ओरान जोजे, त्यान अडचण नाही या जोजे, या हाटी कोयो. तर आई तहसीलदार साहेबाला आई आखणार होय, लागे तर एलो टाउन हॉल आई भाडेसे लाहू, पेन ता व्यवस्था कोयदा ता ते बी तुम्हा कोयदा. कमीत कमी ता 1000 एक महिला भगिनी त्या बोही सकते हा. पण ही जो त्या जो सरकारी है ने, ता होऊच महिला भगिनी बोहणाऱ्या, पासे बाकी बोहणाऱ्या आणि बाकी केस जाणाऱ्या. त्या कोता आई त्या आरी गोट कहूँ, जर तही केरी तर टाउन हॉल आम्ही जापा भाडेसे लाहू नगरपालिका आणि ता कमीत कमी 1000 महिला भगिनी रोही सकते हा. पण तुम्हाला ज्या ओनाई लेजा आजे न आजे आपण काही बासने नाही मिळणारे है. आपण कमीत कमी 7-8 महिनापासून जी नाव नोंदणी कोली है, त्या नाव नोंदणीप्रमाणे प्रत्येकाला कुपन मिळी आणि त्या कुपनावे तुम्हाला तारीख दी की या तारखेला तुम्हा बासनेला ये जा आणि त्या बासनेला हाटी तुम्हा कमीत कमी कोला फक्त 250 महिला भगिनी त्या येणारे आहे, बरोबर है. आणि आपे हे की नियोजन है की नवापूर तालुकाम की नवापूर हद्दीम ज्या एरी त्या नवापुराम वाटहूँ, बाकी ज्या विसरवाडी हद्दीम येता एरी त्याहान विसरवाडी वाटहूँ आणि ज्या बाकी खांडबारा हद्दीम येता एरी त्याहान आपा खांडबारा ही वाटना नियोजन आपा कोणार आहे. पण तुम्हा जर आखा साथ दहा तोवे जोई सकणार, बरोबर है. कहा का ही योजना तुम्ही हाटी है, सरकार तुम्ही हाटी कोली है, पण आखा जर तुम्हा इधर कोहा ते नाही होई सकणार, बरोबर है. तुम्हा माई वार लोकांना निरोप बी देनो, मेसेज बी देनो की नंदुरबार जायना काही गरज नाही है. राती राती आपा जाता हा, आता नंबर लावता, आखो देही काम धंदो सोडीन बाकी कामरे जाता देही बोडे हे पासे ती रिक्षा लीन जाईना, गाडी लीन जाईना, भाडो नाही, काय नाही, खायना पिना काही व्यवस्था नाही, काही कोराता जाईना, कादाई केच जाईना गरज नाही, अख्खी व्यवस्था हीच होणार आहे. पण.